ऑल द बेस्ट पोरांनो, राज्यभरातून 15 लाखाहून अधिक 12वीचे विद्यार्थी परीक्षा केंद्रांवर लगबग. आजपासून 12वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू झाली आहे. यंदा 10 दिवस आधीच इयत्ता 12वीची परीक्षा सुरू होत असल्याने परीक्षार्थींच्या मनात धाकधूक सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र परीक्षेची तयारी पूर्ण झाली असून पठ्ठे परीक्षा देण्यासाठी आजपासून सज्ज झाले आहेत. यंदा एकूण 15,05,037 विद्यार्थी 12वीची परीक्षा देत आहेत, तर 3373 परीक्षा केंद्रांवर 12वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा पार पडते. या परीक्षेसाठी सर्व यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. बोर्डाची परीक्षा असल्याने कोणतेही गैरप्रकार होऊ नये यासाठी परीक्षा केंद्रावर किंवा परिसरात CCTV कॅमेऱ्यांची नजर राहणार आहे. अशातच 12वीचा पहिलाच पेपर असल्याने राज्यभरातील परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांची लगबग पाहायला मिळते आहे. यंदा 12वीच्या एकूण 15,05,037 विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली असून यामध्ये 8,10,348 मुले आणि 6,94,352 मुली तर 37 ट्रान्सजेंडर परीक्षेला बसणार आहेत. यामध्ये विज्ञान शाखेचे 7,68,967, कला शाखेचे 3,80,410 आणि वाणिज्य शाखेचे 3,19,439 विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. कुठे औक्षण करत तर कुठे गुलाबाचं फूल हातात देऊन 12वीच्या विद्यार्थ्यांचे परीक्षा केंद्रावर स्वागत करण्यात येत असल्याचं पाहायला मिळत आहे. Bureau report, SBN Marathi.